सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. तर आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा 6 डिसेंबरला महापरिनिर्वाण दिन आहे आणि सगळीकडे बाबासाहेबांना आदरांजली वाहिली जात आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अद्वितीय असं व्यक्तिमत्व होतं आपल्या भारतामधलं. कितीतरी भाषा आणि त्यांच्या डिग्र्या ज्या होत्या त्या असंख्य होत्या. म्हणजे आपल्याला बोलताना पण श्वास घ्यावा लागतो, रोखावा लागतो, इतक्या इतक्या त्यांची विद्वत्ता आपल्याला बघायला मिळते. आणि बाबासाहेबांनी आपल्या भारतीयांना जी मोठी देणगी दिली आहे ती म्हणजे आपल्या भारताचं संविधान आहे. आणि या संविधानामधून बाबासाहेबांनी आपल्याला अनेक मानवी हक्क, अधिकार दिले. ते महिलांचे असतील, कामगारांचे असतील. बाबासाहेबांचं असं कुठलंही फील्ड राहिलेलं नाही ज्यामध्ये बाबासाहेबांचं योगदान खरं तर नाहीये. तर आपण शेतीविषयकांचं बाबासाहेबांचं योगदान जर आपण बघायला गेलं तर त्यामध्ये सुद्धा आपल्याला बाबासाहेबांचं योगदान बघायला मिळते. खोती पद्धत असेल किंवा नद्याजोड प्रकल्प असेल, हे जर जर आपण बाबासाहेबांचा विचार केला शेतीविषयकचा तर त्यामध्ये पण बाबासाहेबांचं योगदान आपल्याला बघायला मिळते. आज जे आपल्याला वोटिंगचा अधिकार आहे, आपल्याला जे काही कामाचे तास कमी केलेले आहेत कामगारांचे, प्रसूतीच्या रजा आहेत महिलांच्या, ह्या अनेक हक्क जे आपल्याला दिलेले आहेत ते बाबासाहेबांनी आपल्याला प्रत्येक भारतीयांना दिलेले आहेत. बाबासाहेबांना आजही आपण एका चौकटीमध्ये बघतो, तर बाबासाहेबांनी फक्त एका विशिष्ट जाती धर्मासाठी काम केलेलं नाहीये, तर बाबासाहेबांनी सर्व भारतीयांसाठी खरं तर काम केलेलं आहे. आणि बाबासाहेबांचे उपकार हे आपण कधीच विसरू नाही शकणार आहोत, एवढे त्यांचे आहेत. आणि बाबासाहेबांनी जे काही आपल्याला संविधान दिलेलं आहे तर ते संविधान आपल्याला धर्मनिरपेक्षता सांगतं, लोकशाही सांगतं, जे आज गरजेचे आहे. कारण कुठंतरी त्याला थोडंफार म्हणजे प्रमाणामध्ये भेद जातात, म्हणजे थोडंफार आपण कुठेतरी ते नष्ट होत असताना कुठेतरी दिसत आहे. त्यामुळे आपण जी काही आपली लोकशाही आहे ती लोकशाही टिकवली पाहिजे. बाबासाहेब म्हणतात, मी प्रथमतः आणि अंतिमतः भारतीय आहे. तर ते आपण भारतीय असणं हे जास्त इम्पॉर्टंट आहे आपल्या कास्टपेक्षा सुद्धा. आपण आपल्या भारताविषयी प्राऊड फील केला पाहिजे आणि आपल्या भारतीय संविधान आपल्याला सगळ्या जाती धर्मांना जोडून ठेवण्याचं काम करत आहे. आणि त्यामुळे आपली ही जी काही संविधान आहे, आपली लोकशाही आहे, ती आपण जपली पाहिजे. आणि आपल्या बाबासाहेबांचे कॉन्स्टिट्यूशनचा आपण फॉलो करत आपण हे जे काही भारताचं भवितव्य आहे ते उज्ज्वल केलं पाहिजे, एवढंच बोलते मी. धन्यवाद.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 68वा महापरिनिर्वाण दिन करण्यासाठी आज आपण येथे जमले आहोत. आज या ठिकाणी बाबासाहेबांना आदरांजली वाहत असताना ज्या ज्या देशामध्ये जुलमी अत्याचार घडत आहेत अशा देशाला आज बाबासाहेबांच्या विचाराची गरज भासू लागली आहे, नव्हे तर गरज आहे आणि काही ठिकाणी भासू बी लागले. बाबासाहेब एक जागतिक नेते होते. या भारतामध्ये बाबासाहेबांना एका विशिष्ट जातीमध्ये बंदिस्त करण्याचं काम एक षडयंत्र राबते जातंय की काय अशी आता शंका निर्माण झालेली आहे. बाबासाहेबांचे घटनेचं संरक्षण करण्याची जबाबदारी आहे. त्याचं कारण असं आहे, अलीकडे संविधानाबाबतचं वारं बदलत चाललेलं आहे. या बदलत चाललेल्या वाऱ्याला रोखायसाठी आज बाबासाहेबांच्या विचारावर काम करणाऱ्या मंडळींनी एकत्र येऊन हा रोखलं पाहिजे आणि तीच खरी बाबांना या ठिकाणी आदरांजली, श्रद्धांजली ठरेल. मी एवढे बोलून या ठिकाणी थांबतो. जय भीम.